नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडीमध्ये यंग, स्मार्ट आणि स्टायलिश दिसण्यासाठी साड्यांची योग्य निवड करणे हे देखील महत्त्वाचे असते. सध्या साड्यांमध्ये इतके सुंदर सुंदर डिझाईन्स, प्रिंट्स आणि रंगसंगती आहेत ना, ते साडी नेसल्यावरती चार चौघीपेक्षा वेगळ्या आणि आकर्षक आपण नक्कीच दिसू शकतो. म्हणूनच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि मॉडर्न टच देणाऱ्या साडींचे कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा सिंपल पण युनिक डिझाईनच्या ज्यूट ऑर्गेन्झा साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साड्यांमध्ये तुम्हाला पेस्टल कलर्स पाहायला मिळतात आणि पेस्टल कलरची साडी नेसल्यावरती क्लासिक आणि मॉडर्न टच मिळते. या ब्युटिफुल साडीवरती thread work with cutwork border केलेली आहे, जी अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक देते. जर तुम्हाला सुद्धा मॉडर्न आणि हाय क्लास लुक हवा असेल तर अशा ब्युटिफुल साड्यांमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. ह्या ब्युटिफुल साड्या नेसल्यावरती सिम्पल, सोबर आणि सोफिस्टिकेटेड लुक मिळतो. ह्या ब्युटिफुल साड्या कोणत्याही ओकेजनसाठी अगदी परफेक्ट लुक देतात. ऑर्गेन्झा साड्यांमध्ये अतिशय लाईट वेट आणि परफेक्ट टच देणाऱ्या सध्या ग्लास ऑर्गेन्झा साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असून या साडीवरती अतिशय सुंदर आणि सुरेख डिझाईन्स पाहायला मिळते. ही साडी लाईट वेट तसेच ट्रेंडिंग कलर्समध्ये पाहायला मिळते. ही साडी तुम्ही कोणत्याही पार्टीवेअर लुकसाठी किंवा कोणत्याही फंक्शनल वेअरसाठी नेसू शकता. ऑर्गेन्झा साड्या या सॉफ्ट आणि शायनी कलर्समध्ये असल्यामुळे तुम्हाला नेसल्यावरती तितकाच आकर्षक लुक मिळतो. सध्या ह्या beautiful light weight printed chiffon साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या ब्युटिफुल साडीवरती ऑल ओव्हर रेनबो झारी विविंग केलेले असून सेल्फ जॅकॉर्ड डिझाईन्स बॉर्डरला केलेले आहे. अशा लाईट वेट आणि फॅन्सी साड्या नेसल्यावरती तुम्ही यंग, स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. I hope की तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल साड्यांचे कलेक्शन नक्कीच आवडले असेल, तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.